गेलं तर जाय ना का, मला काय सांगताय? गेलं बाजारला नेलंय, उपा तापास काय तर घेतेलं फितेलं म्हणलं. बघा तुम्ही, मी तुम्हाला हिथंच दाखवते, घरी पण नाही दाखवत, हिथंच दाखवते काय काय घेतलंय. हे बघा भाजीच्या पेंड्या खावा रगडून शिना, उपास आहे आज. आणि हे बघा ही खा शाबू म्हणा निसता, केळं नाही ते काय नाही ते, निसता शाबू रगड म्हणायचं. खा. खा.
काय नाही, तू वाटत काय तमाशा चालू केलाय सांग पहिला.
तमाशा तुम्हाला चांगलं सांगितल्याशिवाय नाही असं कळत व. कसला राडा उठलाय बघितला, सगळं पाणी न हेन, पाऊस पडलं व आताच. आता शिरलू बाजारमध्ये, गाडी लावली ह्यांनी बाहेर तिथं. तोपर्यंत म्हणलं आपण बघाव काय स्वस्त हाय नाही, काय हाय नाही, नवं जुनं कशाचं नवं जुनं काय तवा सगळा राडा उठलाय पावसाचा.
देशी 10 रुपये, देशी 10 रुपये.
बाजारला आलतो बघा, झाला बाजार आणला, बाजार पण करून शिना आता गेले त्यांनी गाडी आणायला. इकडे बघा सगळी गर्दी न पाऊस आणि हिन सगळा. गेलं तर जाय ना का, मला काय सांगताय? गेलं बाजारला नेलंय, उपा तापास काय तर घेतेलं फितेलं म्हणलं. बघा तुम्ही, मी तुम्हाला हिथंच दाखवते, घरी पण नाही दाखवत, हिथंच दाखवते काय काय घेतलंय. हे बघा भाजीच्या पेंड्या खावा रगडून शिना, उपास आहे आज. आणि हे बघा ही खा शाबू म्हणा निसता, केळं नाही ते काय नाही ते, निसता शाबू रगड म्हणायचं. खा. खा.
काय नाही, तू वाटत काय तमाशा चालू केलाय सांग पहिला.
तमाशा तुम्हाला चांगलं सांगितल्याशिवाय नाही असं कळत व. हा.
तुला काय घ्यायचं घे म्हणून तुला पैसे दिले होते, तू काय घेतलं नाही मग?
तर मित्रांनो झाला बाजार, आलो बाजार घेऊन शिना. जरा टेन्शनमध्ये होतो सकाळपासनं, तसं कालच्यापासनं टेन्शनमध्ये आहे, पण सारखं सारखं टेन्शन घ्यायचं आणि आपल्याच नवऱ्याला आपण टेन्शन द्यायचं ही बरोबर वाटत नाही. ह्यांनी मला काय घेतलं नाही ह्याचा राग नाही, किंवा ह्यांनी मला काय आणलं नाही ह्याचा पण राग नाही. ह्यांनी भरपूर आणलंय, तुमची जरा मज्जा केली, कारण की ह्यांच्या चेहऱ्यावर लगेच 12 वाजल्या. बघा चेहरा कसा झाला, लगेच चेहरा पाडला का नाही? हा.
पाडायचं काय आहे? तू करतीस असं म्हणल्यावर काय? एक तर बाजारला चला म्हणली, मी घेऊन येतो म्हणलं तर नाही म्हणली मी येणार.
आणि
बरं हिला बाजारला घेऊन गेलो, हिला बाजारला घेऊन गेलोय म्हणल्यावर हिनं हिच्या पसंतीनं काय पाहिजे ते घ्यायचं का नाही?
आहे बघा. काय स्वस्तच नाही, काय घ्यायचं, काय सुद्धा स्वस्त नाही. ही एक पेंडी 20ला, एवढी पेंडी 20ला, काय घ्यायचं सांगा? आणि काय घेण्यासारखं आणि खाण्यासारखं राहिलं या? आ त्यापेक्षा आपलं डाळी मटकी वाटाणा असला आणून ठेवलेलं ती लय अंगी लागल.
कडधान्य.
मग काय तर भिजवून शिना ती कालवण करून तर खाया येईल. ही जातोय आपण माळवं ताळवं वाटतंय आता आज खायचं, पण काय उपयोग नाही. त्यापेक्षा आपलं गुंटा बरं पडा का पडना माळव केलेला अंगी लागल. जरा एक गुंटा नाही एवढं रान, पण अर्धा गुंटा किंवा एक दोन दोन सारं का होईना पडाक पाडून.
मी हिला मागल्या ह्याच्या आठवड्यातच म्हणलं होतं एक सारा आपला मका हाय त्यात ती काढू आणि लावूया, तर नाही.
ऐका तुम्ही ऐका, बोट करून चालू आहे सांगायचं साहेबांचं.
काय सांगायचं बोट करून?
100 रुपये दिले तर आणि तुला काय फराळीचं आणायचं त्या. मग मी काय केलं, आपल्याला जे काय लागतं शाबू हो का, शॅम्पूच्या पुड्या आणत नाही ती, मला एकटीला लागतं.
चला घरी गेल्यावर दाखव.
मग मी काय केलं, एकदमच 10 शॅम्पूच्या पुड्या घेतल्या मित्रांनो.
पन्नाशी घ्यायच्या नव्हत्या.
तर बघा की इकडं मका ही कशा आले ते चांगल्या, इकडं ही इकडला ही परिसर कसा आहे, मस्त आहे का नाही सगळं वातावरण. तिथंच काढायचं होतं, तिथंच व्हिडिओ काढायचं होतं, पण काल वाढलंय व त्यातनं पण मी काढला, काहीच कळना कोणाची कोणाला कोण काय बोलतंय हेच काय कळना.
आणि मेन म्हणजे पाऊस पडला होता, सगळा चिखल, खाली बघून चालायचं का वर बघायचं काहीच कळना,
लय इकडं काहीच नाही पाऊस बर का, इकडं आहे का पाऊस? वर बघायचं राहून द्या, इकडं काहीच पाऊस नाही. आणि महोदात बदा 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 पाऊस पडलं या.
काहीच नाही. पण मौज मध्ये आहे ना,
आ
सगळ्या चिखलात माळवं घेतले गत घेतलंय राव.
मी ह्यांना काय म्हणलं, माझ्याजवळ पण पैसे येतील, आता माझं कोंबडं इकायचं इथं, कोंबडं इकल्यावर मी ह्यांना रुपये सुद्धा देत नसती बघा तर तुम्ही.
घे, तुझंच कोंबडा इथं, तुझी शिळी आहे, सगळं तुझंच आहे, तूच सगळं घे, आम्हाला काय देऊ नको.
हा तुम्हाला काय सुद्धा देत नसती, माझ्यापाशी रुपया सुद्धा नसतो बहिणीनो, माझ्या भावानो कधी रुपया नसतो. आणि जरी रुपया असला तरी पण ह्यांच्या हातात नेऊन द्यायचा. काय आपण कुठं जात नाही आणि आपल्याला कशाला लागत नाही, आणि काय करायचं जवळ पैसे ठेवून शिना, बरोबर आहे का नाही सांगा?
ठेवत जाय की.
कशाला
बाजाराला गेलं तर हिला बाजार घ्यायचं कळत नाही आणि मला बाजारला न्या.
घरातनं जर बायकोला बाहेर नाही काढल्यावर बायकोला कळेल का?
आता काय जाईल तिथं बायको संघ आहे की.
कसं कुठं सांगाय बाजारला कधी, आता खरं सांगावं डोक्यावर हात ठेवून माझ्या, मला बाजारला तुम्ही कधी आणलं होतं, कवा कवा आणलं होतं, खरं सांगा.
किती वेळा तर आणलंय
फोडलं काय काय फोडलं? आ ATM होतं मोडलं का?
का माहिती आता, काट करणं वाजलंय म्हणल्यावर.
काट कर ना ह्यांच्याकडे दिलं ना काय ना काय कांड झालेलं आहे. आता काय मोडलं काय तुटलं काय आरसा ठेव का, आताच आणला होता वीजचा, केलं काम ह्याच, घरापर्यंत सुद्धा जाऊ दिलं नाही, टाका काचा इथंच. कसं आहे फायद्याची कामं करते ते का नाही? आणि परत म्हणते तर मला बोलू नको, कसं बोलायचं नाही, पाया पडाव. 20 रुपये गेलं पाण्यात.
पण कोण मित्रांनो हे सगळ्यात खाली ठेवलं का ह्याला?
माझ्यापाशी होतं तोपर्यंत काच गेली नाही, तुमच्यापाशी गेल्यावर कशी काच गेली?
पिशवी पडेल म्हणून मी पुढे घेतली.
पण महाग होती, पडायला काय कुठं चाललं होता काय अमेरिकेला?
तू चालली होती पाक दिल्लीला, मग म्हणलं की खानून मी जातो फॉरेनला.
हा फॉरेनला जाते ते, फॉरेनला. हो
जाऊ द्या, चला आता घरी फिरी जायचंय का नाही, का वाटतच बसायचं?
जायचंय घरी. घरी घरी काय वर रोज घरी पण जा वाट नाही बघा, लय वैताग येतंय.
मग राहा इथंच आपला एखादा कंबर करून.
इकडं कसलंय बा, आणि मेन आंब्याचं बागा फिगा हो का इकडं कसलंय आपल्या नाही त्या, आपल्या ते एक आंब्याचं झाड आहे, त्याला पण आंबा लागत नाही. तर
रस्त्याला जाय मित्रांनो, घर बी अजून आपल्याला लय लांब आहे. मग तिथनं बघायला गेलं तर अर्धा किलोमीटर मागं आहे.
अर्धा किलोमीटर अजून तसं म्हणलं तर महत्वाचंच आहे. घरी गेलोच नाही अजून. चला म्हणलं तुम्हाला पण सांगाव, व्हिडिओ काढाव, चला मग घरी.
तेव्हा मित्रांनो, आलो बाजारवरनं. आज मॅडमनं बाजार केलाय. काय काय घेतलाय बघा. सगळ्या वाटांनी भांडत आली आहे, सुट्टीच देत नाही म्हणतीय.
तुम्हाला का सुट्टी द्यायची आहे? आ?
आणि काय, माझ्या अकाउंटवर मी पैसे टाकणार आता, तुम्हाला पैसे देत नसते.
कुठलं जोडलंय ना मोबाईलला, ती काढा येतोय की जणू ते मोबाईल वरनं, ती फोन प्ले वरनं. आणि काय असलं नसलं तरी काय राहायचंय माझ्यापाशी?
येतंय का?
औ कोंबड्याचं आलं,
आणि ना आज बाजार घेतलाय बाबा, काय काय घेतलाय कोणाच ठाऊक.
एवढा आणला, भेंडी आणली, दोडकं तेवढं राहिलं बघा घ्यायचं. काय सगळं महाग आहे वा. काय घ्यायचं नको वाटतंय, पैसे घालवायचं म्हणलं की नको वाटतंय. आधी तर आपल्यापाशी पैसा नसतो. मुलखाचं महाग काय माहिती ते नाही तसं. काय पण घ्या, स्वस्त काय नाही. वांग कसं होतं सांगा तुमच्याच तोंड.
120 रुपये किलो.
कसं खायचं वांग तुम्हीच सांगा.
तसंच खायचं. आता श्रावण महिना आहे, काय मटण पेटन खायचं नाही म्हणल्या वांगी तर आणावंच लागणार, बटाटी तर आणावंच लागणार.
माळवं खायचं काय?
हा.
अहो आणू द्या, आणायचं कुठं काय आहे, पण स्वस्त असावं कुठलं थोडं तरी होईस तरी सरकारनं स्वस्त करावं होईस तरी. आ
आता शेतकऱ्याच्या मालाला भाव यायला लागलाय, तू सरकारवर दोष ठेवायला लागली का?
आलं का भाव?
मग काय, आता शेतकऱ्याचंच वांग आहे ना.
आणि शेतकऱ्याला एवढा दर भेटतोय का?
शेतकऱ्याला भेटत असेल 60-70 रुपयेपर्यंत.
60-70 पर्यंत भेटतोय शेतकऱ्याला. राब राब राबायचा आणि त्याच्या पदरात रुपया पडायचा. शेतकऱ्याच्या पदरात पडतो या.
तर मित्रांनो, चला बाजार काय काय आणलाय बघूया. ही हळूहळू पिशवीतनं काढायला लागली आहे.
लय काय आणलं नाही, थोडं थोडंच आणलंय.
काय आणलंय बघा. हे बघा इकडे भेंडी, मिरच्या आणि घेवडा, ह्यात शेपू, मेथी.
तेव्हा ही खवा काय ती कोथमीर, 3 पेंड्या कोथमिरीच्या खवा. शिपूची एक आपल्याला लागते ती कारली, म्हणून पहिली कारली घेतली बघा. आणि ही असली मिरची आणली, बिगर तिखटची मिरची घेतली, लांबटीच्या लांबटी.
मग बरं आहे की.
तेव्हा हा
जास्त तिखट नसून ये.
होय गे, जास्त तिखट असलं की चांगलं असतं, पचत.
परत
ताईला
जादा तिखट असलं की मिरची लागती, त्यापेक्षा तिखट नसली म्हणजे बरं आहे का नाही ताई?
ताईला हसू येतंय, ताईला हसू येतंय, हो करतय, हो पटलं काय तुला? <laughs> आ? हो बाब्या.
आणि ताईने इकडं शेंगदाण्यावर करका लावलाय आहे का नाही ताई? काय खाती तू?
तिला तिला आता देते चहा दूध, उशीर चहा मागतय.
औ.
खावा
तेव्हा तिथंच त्या कडेत शेंगदाणे ठेवले तर घेती बचक मारून बी खायला चालू करते. तिला आता दूध चहा द्याय चालू आहे. तिचा टाइम झालाय हो आता चहाचा. दररोज असती चहा दुधाला. हे बघा.
ही. ओ आरसा पप्पाने घेतला काय फोडला आरसा, काय करायचं?
सगळं पप्पाच्या बोकांडी बसतंय बघा.
आपला पप्पा तेवढा शाणा आहे. असू द्या, घ्या. असं दाबून फोडलाय, अजून दाबून, असं दाबून फोडलाय. काय करायचं बाया? अयो पी चहा, असू दे, चहा पी तू. आता तुला काय झालं, टेन्शन आलं का? आता काय करावं? अगो बाई, तर झालं बघा. आलो घरी, पावसाचं तर धुमाकूळ त्या मौदात, तिथं काय टिपूक पण नाही. आणि तिथं बदा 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 चौकड पाणीच पाणी. आ दादा शाळेत आहे.